शकतो का? नाही थांबवू शकत ना.
नाही नाही, मतदान थांबवू शकत नाही. कोणी जरी आला ना तो दात थांबवू शकणार नाही.
नाही थांबवू शकत.
हो, आपला स्वतःचा हक्क आहे आणि स्वतःचं मतदान आहे तो सांगू शकत नाही.
आता Election आलं, बरोबर ना?
बरोबर.
मग आपल्याला मतदान करायचे, आपला अधिकार आहे म्हणूनच करायचे ना.
हो, बरोबर.
कारण आपण जर आज मतदान केलं तर येणाऱ्या पुढच्या 5 वर्षात ज्याला आपण जो अधिकार दिला आहे तो आपण करणारच आहे ना.
बरोबर.
का तुम्ही थांबून ठेवणार आहे काही?
मतदान करायचं नाही असा कुणीच बहिष्कार टाकला तरी ते चुकणार नाही.
नाही, करावंच लागणार.
मतदान करावंच लागेल.
जाणार आहे ज्या वेळेस तुम्ही बहिष्कार टाकणार आहे समजा, बरोबर, 5 वर्ष त्या गावाकडे कोणी येणार नाही तिकडे, कोणी लक्ष देणार नाही आणि कुठल्याही गोष्टीचा विकास कामं होणार नाही तिकडे.
येणार नाही, कोण बघणार नाही. नाही नाही, बरोबर.
आलं लक्षात? नुकसान आपलीच आहे. जाणार आहे ज्या वेळेस तुम्ही बहिष्कार टाकणार आहे समजा, बरोबर, 5 वर्ष त्या गावाकडे कोणी येणार नाही तिकडे, कोणी लक्ष देणार नाही आणि कुठल्याही गोष्टीचा विकास कामं होणार नाही तिकडे.
येणार नाही, कोण बघणार नाही. नाही नाही, बरोबर.
आलं लक्षात? नुकसान आपलीच आहे.
माझे नाव गोविंद कुशा सावंत, राहणार कुरंगवाडी, तालुका इगतपुरी, जिल्हा NASHIK. ज्या माणसाने मतदानावर बहिष्कार टाकला तो फार चुकीचा टाकला. तर आमच्या मताने का मतदान थांबवायला नाही पाहिजे. किती जरी कोणी काही आला तरी मतदान करायचं म्हणजे करायचं. आता येणारे 20 तारखेला लोकसभेचा मतदान करावंच लागेल.
तुमचं नाव बाबा?
गोविंद कुशा सावंत, कुरंगवाडी, राहणार कुरंगवाडी, तालुका इगतपुरी, जिल्हा NASHIK.
नमस्कार. आज आपण कुरंगवाडी या ठिकाणी आहे. खरं सांगायचं तर सकाळीपासूनच जे बातम्या बघत होतो की आदिवासी पाड्यात आदिवासी मतदानाने हा मतदारावर बहिष्कार टाकण्यात आलेला आहे. परंतु आतापर्यंत ज्या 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 पाड्यावर आपण फिरलो त्या त्या पाड्यावर तर असा कुठलाही मतदार राजा आणि आदिवासी समाजाने असे कुठेही सांगितलेलं नाही का आम्ही स्वतःहून मतदारावर बहिष्कार टाकत आहे. कोणीतरी मतदानावर बहिष्कार टाकतंय हे कोणीतरी पसरवतंय, म्हणजे मुद्दा म्हणून मतदारावर बहिष्कार टाकतं असं पसरवतंय. म्हणजे सांगायचं उदाहरण एकच, लोकसभेचं जे मतदान आहे ते झालं नाही पाहिजे असं इतरांना वाटतंय. परंतु आदिवासी पाड्याच्या जे समाजाच्या वतीने मी माझ्या पद्धतीने जो लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न करतो, लोकांकडे ज्यावेळी चर्चा करतो त्यावेळी लोक म्हणतात असं आम्ही कधीही करणार नाही. कारण का तर मला जो अधिकार दिलेला आहे मतदानाचा तो अधिकार मी तर बजावणारच आहे. मी आज जर मतदान केलं तर माझा येणारा विकास जो होणार आहे, म्हणजे तो कोणी उमेदवार कोणी पण असो, म्हणजे हे लोकांचं आज बोलल्यानंतर हे कळतंय. आज आपण आता सध्या कुरंगवाडीत आहे. कुरंगवाडीच्या लोकांची चर्चा केल्यानंतर कुरंगवाडीच्या लोकांनी पण तेच सांगितलं की आम्ही कुठेही आमचं मतदान हे थांबवून ठेवणार नाही. आज जर आमचं मतदान जर थांबलं तर आमचा विकास येणारा 5 वर्षाचा विकास थांबतो. म्हणजे आज आपण का थांबायचं? ही आज समाजात झालेली जागृतता आहे.